नमस्कार, S M R news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दुबार पेरणीची वेळ आली तर जबाबदारांना जेलमध्ये टाका. बोगस बियाण्यांवरून शेतकऱ्यांची होणारी फसवणूक रोखण्यासाठी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कृषी विभागाला दिले थेट कारवाईचे आदेश. शुक्रवारी अमरावतीत पार पडलेल्या कृषी विभागाच्या बैठकीत पालकमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट शब्दांत सांगितलं, बोगस बियाण्यांमुळे जर एकाही शेतकऱ्याला दुबार पेरणी करावी लागली तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा. तो बियाणे विक्रेता असो की संबंधित अधिकारी, त्याला जेलमध्ये टाका. या बैठकीत आमदार प्रताप अडसड, रवी राणा, राजेश वानखडे, प्रवीण तायडे, उमेश यावलकर तसेच कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी हजर होते. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी कृषी अधिकाऱ्यांनी कोणते उपाय केले यावरही चर्चा झाली. यावेळी एक महत्त्वाचा मुद्दा समोर आला. कृषी निविष्ठा तपासणीसंबंधी तालुका अधिकाऱ्यांचे अधिकार कमी करण्यात आलेत. यामुळे बोगस कंपन्यांना मोकळं रान मिळू शकतं. या मुद्द्यावर पालकमंत्र्यांनी सांगितलं की, हा विषय मी येत्या मंगळवारी कॅबिनेट बैठकीत मांडणार आहे. शेतकऱ्यांचं रक्षण करण्यासाठी प्रशासन किती गंभीर आहे याचं हे उदाहरण ठरतंय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा S M R news, तुमचं, आमचं, विश्वासाचं व्यासपीठ.